मराठा समाजाला आरक्षण देण्यासोबतच मराठा उद्योजक घडवायचं काम राज्य सरकार करत आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते सातारा इथल्या मराठा उद्योजक मेळाव्यात बोलत होते. मराठा समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी राज्य सरकारनं अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची पुनर्रचना केली. याच्या माध्यमातून राज्यामध्ये एक लाख मराठा उद्योजक घडवण्यात आले, अशी माहिती त्यांनी दिली. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण राज्य सरकारनं दिलं आहे आणि ते टिकवून ठेवण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, असंही फडणवीस म्हणाले.
आमच्या सरकारने दहा टक्क्याचं आरक्षण मराठा समाजाला दिलं, आम्ही ते टिकवून ठेवलंय, पुढेही आम्ही ते टिकवून ठेवणार आहोत. मराठा समाजाला या ठिकाणी नोकऱ्यांमध्ये संधी मिळायला सुरुवात झाली. आता आपण सतरा हजार पोलिसांची भरती केली, आपण त्याच्यामध्ये पाहू शकता दहा टक्क्यापेक्षा जास्त मराठा तरुणांना पोलीसमध्ये त्या ठिकाणी आता जागा मिळालेली आहे.
सातारा जिल्ह्यातल्या मराठी उद्योजकांना त्यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. सातारा बाजार समितीच्या उपबाजार भव्य व्यापारी संकुलाचं आणि भाजपा जिल्हा कार्यालयाचं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते झालं.